काल गुवाहाटीमध्ये इंडियन cricket चा एक हिस्टॉरिक चॅप्टर सुरू झाला. ही टेस्ट मॅच सुरू झाली. Barsapara Stadium ऑफिशियली इंडियाचं थर्टी टेस्ट व्हेन्यू बनलं. नॉर्थ ईस्टमधल्या cricket कल्चर हळूहळू बिल्ड होता होता आज या लेवलला पोहोचला आहे. स्टेडियम फुल होतं, चॅन्ट्स लाऊड होते आणि एक भावना होती की ही मॅच फक्त गेम नाही, तर रेकग्नायझेशनचं सिम्बॉल आहे. पण एक्साइटमेंटमध्ये एक मोठी बातमी आली. शुभमन गिल रूल्ड आउट झाला. फर्स्ट टेस्ट मॅचमध्ये झालेल्या नेक इंजरीमुळे medical team continuously scans, treatment आणि रिहॅब मॉनिटर करत होते. सगळ्यांना वाटत होतं की तो रिकवर होईल, पण लास्ट मिनिटला डिसिजन आलं की Gill is not fit to play and suddenly leadership बदलली. हा बदल अनएक्सपेक्टेड होता, कारण शुभमन गिल नवीन जनरेशनचा टेस्ट लीडर म्हणून पाहिला जातो आणि त्याचा ॲब्सेन्स टीम डायनॅमिक्सवर क्लिअरली रिझल्ट करणार होता. आणि मग काल टॉससाठी समोर आला ऋषभ पंत, पहिल्यांदाच टेस्ट मॅचमध्ये कॅप्टन म्हणून. पण पंतची ही कॅप्टन्सी फक्त मॅच रोल नाही, हा कमबॅकचा चॅप्टर आहे. कारण पंतची स्टोरी सिम्पल नाहीये. ऍक्सिडेंट नंतर जेव्हा सगळे लोक विचार करत होते की तो परत ग्राउंडवर खेळताना दिसेल की नाही, तेव्हा त्याने स्वतःलाच सिद्ध केलं. Surgery, rehab, months of silence, पण मनात एकच विचार, परत जायचंय तिथे जिथून सगळं सुरू झालं होतं. आणि आज तो फक्त स्क्वॉडचा भागच नाही, तर तो टीमचा आवाज, दिशा आणि जबाबदारी आहे. हा प्रवास जेवढा कठीण होता तेवढाच इन्स्पायरिंग पण आहे. ऋषभ पंत परतलाय स्ट्रॉंगर, कामर आणि मोर अवेअर. आणि आता कॅप्टन म्हणून हे चॅप्टर नव्याने लिहित आहे. पंतची क्रिकेटिंग आयडेंटिटी नेहमी अग्रेसिव्ह, एक्सप्रेसिव्ह आणि फिअरलेस बॅटिंगवर आधारित आहे. सरळ बोलायचं तर तो असा खेळाडू आहे जो रिस्क घेतो, मॅच पलटवतो आणि क्राऊडला एक्साइट करतो. पण हा चॅप्टर थोडा वेगळा आहे. इथे स्ट्रॅटजी, कंपोजर आणि लीडरशिप स्किल्स जास्त महत्वाच्या आहे. हा मोमेंट पंतसाठी फक्त एक रिस्पॉन्सिबिलिटी नाही, तर एक नवा चॅप्टर आहे, जिथे तो फक्त बॅटर नाही तर लीडर म्हणून ओळखला जाणार. आता पहिल्या टेस्टमधला रिझल्टकडे बघायचं झालं तर साऊथ आफ्रिकाने पहिल्या टेस्टमध्ये एकदम डिसिप्लिन, पेशंट आणि बॉलिंग ओरिएंटेड प्लॅन एक्झिक्यूट केला. इंडियाचा कोलॅप्स मिडल ऑर्डरमध्ये झाला, पार्टनरशिप टिकली नाही आणि बॉलिंग प्लॅन्स पण कन्सिस्टंट दिसले नाही. पंत बॅटिंगमध्ये जसा एक्सप्लोजिव्ह खेळतो तसाच अप्रोच कॅप्टन्सीमध्ये जमणार नाही. इथे त्याला थोडं जास्त संयम आणि मॅच्युरिटी दाखवावी लागेल. साऊथ आफ्रिकाचा पेस अटॅकने इंडियन बॅटर्सला अनकम्फर्टेबल केलेलं दिसलं. विशेष करून शॉर्ट बॉल स्ट्रॅटेजीने इंडियासाठी मोठी अडचण निर्माण केली होती. आता सेकंड टेस्ट मॅचमध्ये इंडियाने काय बदल करायचा आहे? पंतला कॅप्टन्सी म्हणून पुढे सामन्यात तीन गोष्टी इमिजिएटली फोकस कराव्या लागतील. पहिलं, फील्डिंग प्लेसमेंट. टेस्ट cricket मध्ये पेशन्स हा सर्वात मोठा वेपन असतो. काही वेळा एजेस येतात, पण तिथे फिल्डर नसेल तर मॅच स्विंग होऊ शकते. पंतला प्रोॲक्टिव्हली ट्रॅप बनवावे लागतील, एस्पेशली साऊथ आफ्रिकाच्या टॉप ऑर्डर विरुद्ध. दुसरे, बॉलिंग रोटेशन. पंतला बॉलर्स बरोबर कम्युनिकेशन कॉन्स्टंट ठेवावे लागेल. जसप्रीत बुमराह सारख्या बॉलर्स मोमेंटम क्रिएट करतो, पण बाकीच्या बॉलर्सला पण क्लॅरिटी पाहिजे. लाईन, लेंथ, प्लॅन बदलायचा की किंवा स्टिक करायचा.
पंतने काल कम्युनिकेशन करताना वोकल दिसला, पण प्लॅन कन्सिस्टन्सी महत्वाची असणार आहे. तिसरे, बॅटिंग इंटेंट बॅलन्स करणे. गिल नाही आणि प्रेशर ऑब्वियस आहे. टॉप ऑर्डरला सॉलिड बेस बिल्ड करायचा आहे, पार्टनरशिप टिकवायची आहे. पंत कॅप्टन आहे, पण बॅटिंग ज्या स्टाईलमध्ये करतो ती पण थोडी कॅल्क्युलेटेड बनवावी लागेल. काउंटर अटॅक पण महत्वाचा आहे, पण सिच्युएशन ओळखून. नॉर्थ ईस्टमध्ये cricket साठी हा दिवस हिस्टॉरिक होता, पण आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की हा गुवाहाटी टेस्ट इंडियासाठी टर्निंग पॉइंट ठरेल का, की साऊथ आफ्रिका पुन्हा डिसिप्लिन cricket खेळून सिरीज कंट्रोलमध्ये ठेवणार? नेक्स्ट काही दिवस या प्रश्नाचे उत्तर देणार, पण तुमचे प्रेडिक्शन्स आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.